नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या Aaswadmejwanicha या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत हे उपवासाचे बटाट्याचे आपण चिप्स पाहत आहोत, बनवणार आहोत. तर त्याचं आपण ते पांढरे शुभ्र होण्यासाठी काय करायचे, त्याच्यासाठी काय ट्रिक्स वापरायच्या हे आपण आज बघणार आहोत. तर चला तर मग आजची रेसिपीकडे आपण वळूया.
बटाट्याचे चिप्स बनवण्यासाठी इथे आपण एक किलो बटाटे घेतलेले आहेत आणि आता ते स्वच्छ धुवून घेतलेत आपण बटाटे. ते आता आपण सोलून घेऊया आणि मग त्याचे आपल्याला चिप्स पाडायचे. असे आपल्याला बटाटा तुम्ही बटाट्याचे चिप्स करण्यासाठी बघून घ्यायचा आहे. बटाटा आपल्याला जाड सालीचा बटाटा आपल्याला घ्यायचा नाहीये. या पद्धतीने तुम्ही असे सोलून घ्या बटाटे आणि त्याला आपण असा बटाटा सोलून झाला की आपल्याला त्याला असं पाण्यामध्ये ठेवायचं आहे. जर पाण्याच्या बाहेर तुम्ही असं जर बटाटा ठेवलात तर तो काळा पडू शकतो, म्हणून आपल्याला त्याला असं सोलून झाल्यानंतर पाण्यात ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपले हे सगळे बटाटे आपले सोलून तयार आहेत. आता आपण ह्याचे स्लाइस करायला घेऊया. इथं आपण हे भांडे घेतले, त्याच्यामध्ये असं पाणी घेतले आपण. तर आपल्याला हा स्लाइसर घ्यायचा आहे अशा पद्धतीचा आणि बटाटा जो आहे आपला तो आपल्याला असा पूर्ण ह्याच्यावर हे करायचा आहे अशा पद्धतीने. तुमचा जेवढा बटाटा आहे तेवढं तुमची अशी पूर्ण स्लाइस आली पाहिजे या पद्धतीने. अशी तुम्ही जर असा मागे पुढे मागे पुढे असं जर केलं तर ते बटाट्याचे जे चिप्स आहेत आपले ते तुटू शकतात कदाचित. त्याच्यामुळे असे करताना असा पूर्ण बटाटा म्हणजे अखंड येतात, मोठे सुद्धा येतात या पद्धतीने. हे बघा असे बघा किती अखंड येत आहे. हे बघा, जेवढा तुमचा बटाटा असेल ना अखंड त्याची तुमचे चिप्स येऊ शकतात, म्हणून असं पुढे मागे करू नका या पद्धतीने. असे आता आपल्याला सगळे करून घ्यायचे. अशा पद्धतीने आपले हे चिप्स पाडून तयार आहेत. आपल्याला आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत दोन तीन वेळेला. चला तर मग तर आपण आता हे दुसरं भांडं घेतलंय आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला हे चिप्स धुवून घ्यायचे. चिप्स धुतल्यावर ह्याच्यातलं स्टार्च कमी होतं, त्याच्यासाठी आपण हे धुतोय. त्याचं पाणी स्वच्छ येईपर्यंत आपल्याला ते धुवून काढायचे. परत एकदा आपण हे स्वच्छ पाणी घेतलंय, परत एकदा आपल्याला हे धुवून घ्यायचे. पाणी जोपर्यंत स्वच्छ येत नाही ना तोपर्यंत आपल्याला हे धुवायचंय. मग तीन वेळा असू दे, चार वेळा असू दे. आता आपण तीन वेळा आपले हे चिप्स आपण धुवून घेतले. आता या भांड्यामध्ये आपण पाणी घेतलंय, ह्याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा तुरटी असेल ही, ती जरा पावडर करून त्याची किंवा थोडंसं थोडंसं असं क्रश करून ह्याच्यामध्ये टाका तुम्ही. हे जर तुम्ही उकळताना आपण बटाटे जरी टाकले तुम्ही तुरटीची तरी चालणार आहे.
आता या पाण्यामध्ये आपल्याला आपण जे बटाटे धुवून घेतलेत ते ह्याच्यामध्ये टाकायचे. असे थोडेसे मोकळे केलात तरी चालेल या पद्धतीने. असे आपल्याला हे आता छान त्या पाण्यामध्ये हे बुडवून ठेवायचे. हे आपल्याला रात्रभर ठेवायचे पाण्यामध्ये. तुम्हाला अगदीच गडबड असेल तर तुम्ही सकाळी लवकर हे, हे जे चिप्स पाडून जर दोन तास जरी ह्याच्या पाण्यामध्ये जर बुडवून ठेवले तरी चालू शकतं, पण रात्री जर जितकं ठेवाल तुम्ही तितकं चांगलं. हे जसं थंड पाण्यात आपण टाकतो तसे हे ताट होतात बघा, कडक होतात. हे बघा असे व्यवस्थित असं. आता हे समजा आपण घेतले, हे बघा थंड पाण्यात हे थोडे कडक होतात, व्यवस्थित ताट होतात, सॉफ्ट राहत नाही. त्यामुळे असे तुटले की बघा अखंड असा तुटू शकतो या पद्धतीने. आता हे आपण रात्रभर भिजत ठेवणार आहोत.
आपण बटाट्याचे चिप्स बनवण्यासाठी हे आता उकळून घ्यायचे आपल्याला ते थोडेसे. त्यासाठी आपण हे पाणी घेतले, हे मोठा टोप घेतला आहे मी मुद्दाम. त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे मीठ टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे टाका, मीठ जरा बेताचंच टाका ह्याच्यामध्ये, कारण ते चिप्स आत्ता जरी हे पाणी जास्त दिसलं तरी ते चिप्स आपले वाळल्यानंतर त्याची ते कमी होणार आणि त्याच्यामुळे ते खारट लागू शकतात, म्हणून बेताचंच टाका तुम्ही. हे पाणी आता उकळलेलं आहे.
तर यामध्ये आपण ही थोडीशी तुरटी टाकतोय बघा. काल पण आपण ते पाण्यात भिजवताना रात्रभर थोडीशी तुरटी टाकली होती, थोडीशी टाका, जास्त तुरटी टाकायची नाही तर जरा कडवटपणा येऊ शकतो. हे फक्त पांढरे शुभ्र होण्यासाठी आपले आपण ते टाकतोय. आपले चिप्स बघा, हे मी काल म्हटल्याप्रमाणे हे जेव्हा पाण्यात आपण भिजत घालतो तेव्हा ते कडक होतात. आणि हे बघा आता हे असे झाले, पटकन असे हे होतात. हे बघा आता आपल्याला हे पाण्यामध्ये टाकायचे. हे सगळा बटाटा आपल्याला ह्याच्यामध्ये उकळायला टाकायचा आहे. सत्तर ते ऐंशी टक्के आपल्याला हे शिजवून घ्यायचे चिप्स.
असं एकदा त्याला हलवून घ्या असे या पद्धतीने. आणि ह्याच्यावर आता आपल्याला झाकण ठेवून द्यायचंय, म्हणजे ते लवकर शिजतील. या पद्धतीने असं आपल्याला झाकण ठेवून द्यायचंय. तर आता आपल्याला हे असं बघायचं आहे आपण, हे मधी मध्ये आपल्याला असं थोडं हलवून घ्यायचंय, असे थोडं थोडं हलवून घ्या तुम्ही या पद्धतीने. तर असं बघायचंय आपल्याला, ह्या अशा स्लाइस जरा घेऊन बघायची आपल्याला. ही बघा, ही थोडी ट्रान्सपरंट झालेली दिसेल आपल्याला. हे बघ, असं ट्रान्सपरंट झालं की समजून घ्यायचं आपल्याला हे जेवढं आपल्याला हवंय तेवढं हे शिजलेलं आहे. इतकं बास आहे शिजलेलं, इतकं बघून घ्यायचं. आता आपण हे काढून घेऊया. असे आपल्याला निथळून घ्यायचे आणि एका भांड्यामध्ये हे काढून घ्यायचे. या पद्धतीने सगळे आपण काढून घेऊया. आपले हे काढून तयार आहेत. आता हे आपल्याला लगेचच उन्हामध्ये वाळत घालायचे आहेत, नाहीतर ते काळे पडू शकतात परत. चला, आपल्याला हे आता असे वाळत घालून घ्यायचे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर असे सिंगल सिंगल टाकला, नाही तर असं पसरून घेतलं तरी चालेल, पण शक्यतो असे एक एक टाकलेले केव्हाही चांगलं. या पद्धतीने असे हे आपल्याला सगळे पसरून घ्यायचे. आपले सगळे वेपर्स इथे आपल्याला आपण टाकून घेतलेत साडीवर, किंवा कोणत्याही कॉटनचं हे घेतलं तुम्ही तरी चालेल. त्याच्यावर आपण असे आता हे आपण उन्हात वाळवून घेणार आहोत.
तर आपले हे आता एक किलो बटाट्याचे आपण जे चिप्स पाडले होते हे दोन तीन दिवस उन्हामध्ये आपण कडक उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत चांगले असे. बघा, लक्षात येत असेल तुमच्या, आवाज येत असेल तर व्यवस्थित असे बघा हे सुकलेले आहेत व्यवस्थित. तीन दिवस चांगले उन्हामध्ये कडक तुम्ही हे केलात ना की त्याला वर्षभर काही होणार नाही. तर साधारण एक किलोमध्ये एवढे आपले बटाट्याचे चिप्स बनतात. त्यानुसार तुम्हाला जर आता घरी तुमच्या किती लागत असतील वर्षासाठी तेवढे तुम्ही त्या अंदाजे किती किलो बटाटे घ्यायचे हे तुम्ही ठरवू शकता. चला तर मग आपण हे आता फ्राय करून बघूया. तर आपण इथे एका बाजूला कढईला तेल ठेव कढईत ठेव तेल ठेवले, ते आता चांगलं असं तापलेलं आहे. जास्त पण तापू नका, नाही ते वेपर्स हे पातळ असतात. हे बघा खूप पातळ असतात, नाही तर पटकन करपून जाणार. तर आपलं तेल व्यवस्थित तापले. आता ह्याच्यामध्ये आपण वेपर्स तळून घेऊया. हे बघा दुप्पट असे फुलतात आपले हे वेफर, लगेच काढायचे आहेत, ते लगेच भाजतात. या पद्धतीने असे आपण काढून घेऊया.
तर आपले वेफर्स आता तळून आहेत, झालेले आहेत. तर वेफर बघा तुम्ही खुसखुशीत झालेत, पांढरे शुभ्रसुद्धा झालेत आपले हे वेफर्स. हे बघा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपली रेसिपी अपलोड झाल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तो तुमच्या मोबाईलला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.